गेल्या वर्षी जर्डेश्वरनं 3200 दिलं, त्यांनी यावर्षी 3500 केले. आणि गेल्या वर्षी पडळण आणि गोकुळनं 3000 दिले, त्यांनी यावर्षी 3300 केले. तरी पण अजित दादा किंवा अजित गाडगे, आम्ही ह्या दरावर आज रोजी सुद्धा आम्ही समाधानी नाही, पण आम्ही समाधान मानून घेतोय. काय घेतोय तर आमच्या पाठीमागे तालुक्यातून तेवढी लोक लढायसाठी उभी राहत नाहीत. ह्या तालुक्यातनं जर कोल्हापूर जिल्ह्यासारखी किंवा सांगली जिल्ह्यासारखी जर आपल्या तालुक्यातनं जर लोक ऊस उत्पादक शेतकरी म्हणून तुम्ही राजकारण करायच्या वेळेस 100% राजकारण कुठल्याही पक्षाचं करा, पण आपण एक ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि ऊसाच्या दरासाठी आपण संघटनेबरोबर गेलं पाहिजे. हे ज्यावेळी आपल्या तालुक्यातला प्रत्येक एक ना एक ऊस उत्पादक शेतकरी जसा कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासारखा रस्त्यावर आमच्या बरोबर येईल, आम्ही फक्त निमित्त ठरू आणि शेतकरी रस्त्यावर येईल, त्यावेळेला आपण सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यापेक्षा 1 रुपया जादा घेऊ, एवढी खात्री मला आहे. तेवढ्या आपण ऊसाची रिकव्हरी आहे, रिकव्हरी चोरली जाते, ह्या बऱ्याच भानगडी आहेत. त्यामुळे आम्ही संघटना म्हणून किंवा आम्ही पदाधिकारी म्हणून ह्या 300 रुपये टनाला दरवाढीला आम्ही समाधानी नाही, पण आम्ही समाधान मानून घेतोय. पण तुम्हाला वाटतंय 300 रुपये लय झालं, पण अजितराव, रयत कारखान्यासारखा एक छोटासा कारखाना आहे ज्याचं 1500 मेट्रिक टनाचं गाळप आहे रोजचं आणि त्याच्या बाय प्रॉडक्ट काय सुद्धा नाही, तो कारखाना सुद्धा 3500 रुपये दर देतोय. मग आपल्याकडे जर सगळ्या कारखान्याचं प्रत्येक बाय प्रॉडक्ट आहे, मग आपल्या कारखान्याने किती दर दिला पाहिजे, हे विचार मी करीत असतो नेहमी. माझ्या नागेरावच्या याच्याबरोबर चर्चा झाली आणि आम्ही त्या रयत कारखान्याच्या एमडीला भेटायचं नियोजन केलेलं आहे. तो तुमच्याकडे काय बाय प्रॉडक्ट नसताना तुम्ही 35 रुपये दर कसा काय देता? मग आमच्या तर कारखाने सगळेच करतात, वीज करतात, इथेनॉल करतात, दारू करतात, इतकं सगळं करतात, ते आम्हाला तुम्ही 35 देता आणि ती 3300 का देतात? किंवा जर्डेश्वर सारखा 20,000 मेट्रिक टन रोज गाळप करतोय, 17-18 महिन्याच्या ऊसाशिवाय गाळप करीत नाही, पण त्याची रिकव्हरी साखर आयुक्तात फक्त 8च दाखवली जाते. पण त्याच्या 8 रिकव्हरी जर तो 3500 देतोय तर आमच्या पडळची 11.70 रिकव्हरी आहे. मग 11.70 रिकव्हरी कारखान्याने किती दर दिला पाहिजे सांगा? म्हणजे 100% जर्डेश्वर रिकव्हरी चोरतोय, पण ह्याच्यावर बोलायचं कुणी, आवाज उठवायचा कुणी, हा प्रश्न आहे. ह्याच्यावर 100% संघटना म्हणून आम्ही आवाज उठवू, आम्ही लाट्या काट्या खाऊ, पण त्या लाट्या काट्या खाताना तुमच्यावर कुठली केस दाखल होऊन देणार नाही. कारण आमच्या नेत्याच्या मागे मी आता 10 वर्ष झालं संघटनेत काम करतोय आणि 2000 कितीला आपल्या खटावमध्ये बैठक झाली, 2022ला खटावमध्ये शाखा बैठक झाली साहेबांची असते आणि तेव्हापासून संघटनेबरोबर आमच्या नेत्याबरोबर मी काम करतोय, पण एका सुद्धा कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झाला नाही. आणि ज्या वर्षी साहेबांची इथं सभा झाली त्या वर्षी 300 रुपयाची दरवाढ झाली. गेल्या वेळेला आम्ही थोडंसं दुर्लक्ष केलं ऊस उत्पादकांच्या प्रश्नावर, आम्ही कुठं लढलोच नाही, कुठं काय केलंच नाही. कारखान्याने त्यांच्या मनाप्रमाणे कलेक्टर बैठकीत दर जाहीर केलं, कुठल्या कारखान्याने किती दर जाहीर केलं आम्हाला माहित आहे आणि कुठल्या कारखान्याने किती दर दिला आम्हाला माहित आहे. पण ते आता वेळ बोलायची नाही, कारण ती वेळ निघून गेलेली आहे. पण कारखान्याने जेवढं कलेक्टरच्या बैठकीत जेवढं दर जाहीर केलं तेवढं इथं कारखान्याने ऊस उत्पादकांना दिलं नाही, तर का तर 100% दिलं नाही तर त्यांनी 50-100 रुपये डापल्यात आहे शेतकऱ्याचं, असं 200-250 कोटी रुपये कारखान्याने डापल्यात आहे शेतकऱ्याचं. पण ही विचारायची ताकद आमच्याकडे आहे, पण ते ज्याच्यासाठी विचारायचं तो जर शेतकरी आमच्या बरोबर नसला तर आम्ही तरी कुणासाठी लढायचं, कुणासाठी त्यांच्या गचुऱ्याला हात घालायचा. म्हणून 100% ऊस उत्पादक म्हणून तुम्ही आमच्या बरोबर राहा. ज्या वेळेला तुम्हाला राजकारण करायचं आहे, आम्ही राजकारण करणार आहे का नाही दत्ता पवार, आम्ही 100% 2029 टार्गेट ठेवून स्वाभिमानी शेतकरी संघटना आमदारकी आणि खटाव तालुक्यात लढणारच आहे आणि आम्ही ती टार्गेटच ठेवलंय. आम्हाला किती मतं पडते ते एकदा आम्ही बघणारच आहे आणि मग आम्हाला जरी नाही मतं पडली तर आम्ही शेतकऱ्यासाठी 100% लढणार आहे. पण आम्ही 2029ची आमदारकी लढणारच आहे खटाव तालुक्यात. त्यावेळेला तालुक्याची अस्मिता, तालुक्यातला माणूस म्हणून ह्या वेळेला आम्ही माघार घेतली, पण 2029ला आम्ही तालुक्याची अस्मिता, तालुक्यातला मोठ्या पक्षातला पुढारी कोण नेता उभा राहतोय म्हणून आम्ही थांबणार नाही, कारण आम्ही शेतकऱ्यासाठी, तालुक्यातल्या सामान्य माणसासाठी लढतोय. आणि जर इतर पक्षातले पदाधिकारी शेतकऱ्यासाठी, सामान्य माणसासाठी, ऊसदारासाठी जर रस्त्यावर येत असतील तर 100% आम्ही त्यांच्या मागे जाऊ. पण ते जर सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी रस्त्यावर येणार नसतील तर आम्ही इथून पुढे कुठल्याही मोठ्या पक्षाच्या मागे जाणार नाही. आम्ही शेतकरी संघटना आमचा वेगळा विचार करणार आहे, काय तर करणार आहे. आणि माझी सामान्य ऊस उत्पादक शेतकरी म्हणून आंबवडे गावातल्या शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे, आता येणारी जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, जो तो म्हणेल मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, आणि तो आमच्या लढाईसाठी कुठं होतास, तो आमच्या लढाईसाठी कुठल्याही पक्षातला येऊ द्या, आम्ही म्हणत नाही भाजपचा येऊ द्या, काँग्रेसचा येऊ द्या, राष्ट्रवादीचा येऊ द्या, जो तुमच्या पक्षाचा तुमच्या प्रश्नासाठी. आता अजितराव, आता विषय होणार आहे विजेचा प्रश्नाचा विषय होणार. आताशी भिजवण्याला सुरुवात झाली तर आपल्याला जे 8 तास वीज देते ते 8 तास वीज आता द्यायची बंद केलेली आहे. माझ्या गोपूस गावात तर माझ्या गावात सबस्टेशन आहे, तरी पण माझ्या गावात जर दिवसाचे 8 तास वीज द्यायची असली तर त्यातली अर्ध गाव बंद ठेवते ती, अर्ध गाव देते. मग मला सांगा, हे विचारायचं कोणी? तुम्ही आम्हाला कमीत कमी तुम्हीच ठरवले, तुम्ही आम्हाला दिवसाचे 8 तास लाईट देणार आणि रात्रीचे 8 तास लाईट देणार. तुम्ही आम्हाला दिवसाचे 8 तास लाईट देता, तुम्ही दिवसाचं 1 तास सुद्धा जर महावितरण लाईट देत नसेल तर हे प्रश्न विचारायचं कुणी महावितरणला? इथल्या राज्यकर्त्याचं ती काम आहे, इथल्या लोकप्रतिनिधीचं ती काम आहे बाबा शेतकऱ्याला 8 तास वीज मिळते का नाही, प्रश्न विचारायचं कुणी? आम्ही 100% हा प्रश्न महावितरणला विचारणार, आम्ही प्रशासनाला विचारणार आहे. आणि प्रशासनानं जर शेतकऱ्याला 8 तास दिवसाची वीज नाही दिली तर आम्ही प्रशासनाचं कार्यालय ठेवणार नाही. पण त्याच्यासाठी आम्हाला गावागावात 5-50 शेतकरी यायला पाहिजे. आम्ही नियोजनच केलंय 3-4 हजार शेतकऱ्याचा मोर्चा महावितरणच्या वडूजच्या कार्यालयावर न्यायचा. आमच्या शेतकऱ्याला 8 तास वीज मिळाली पाहिजे. ती काय म्हणते, ती तुम्हाला फुकट वीज देतोय. 100% आपल्याला फुकट वीज देत नाही ती. ही शासनाकडनं पैसे महावितरण घेत असतं, आपल्याला फुकट वीज देत नाही ती. अरे इथं डीपी जळला तर शेतकऱ्याला 4-4 8-8 दिवस डीपी मिळत नाही. डीपीतली फ्यूज जळली तर शेतकरी त्या पदरच्या पैशाला घालतोय. ही सगळं पैसे महावितरणनं त्यांनी ते नियोजन करायचं आहे. तुम्ही आम्हाला वीज फुकट देताय, आम्हाला वीज फुकट देत नाही. आमच्या खर्च आमच्या कराच्या पैशातनं महावितरण शासन त्यांना पैसे देत असत. त्यामुळे ही वीज डीपीची काय समस्या असेल, खोक्याची काय दुरुस्ती असेल, ही त्यांनी त्यांच्या मेंटेनन्समधनं करायचं आहे. आणि जिथं जिथं ओव्हरलोड डीपी आहे, त्याची 100चा ट्रान्सफॉर्म आहे पण त्याच्यावर 200 हॉस्पिटलची कनेक्शन दिले, तिथं सुद्धा महावितरणनं तिथं दुसरा 100चा ॲडिशनल ट्रान्सफॉर्म बसवायचा आहे. पण हे विचारायचं कुणी? सामान्य शेतकऱ्याला या गोष्टी माहीत नाही आणि तो विचारायला गेला तर अधिकारी उडवा उडवीचे उत्तर देतात. त्यामुळं आता भविष्यात आमचं हे वीज वितरणवर आंदोलन होणार आहे आणि त्याच्यासाठी आंबवडे गावातले जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आमच्या पाठीमागे उपस्थित राहावं एवढंच बोलतो. आणि तुम्ही आम्हाला तालुक्यातलं पहिलं गाव आहे की बाबा संघटनेमुळे आम्हाला ऊसाची दरवाढ मिळाली आणि ह्या आंबवडे गावातल्या सर्व पक्षीय शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतला. मग तिथं काय त्यांनी बघितलं नाही मी संघटनेचा आहे म्हणूनच मी संघटनेचा सत्कार करणार. ह्यात भाजपचं बी शेतकरी आहेत, काँग्रेसचं बी शेतकरी आहेत, राष्ट्रवादीचे बी शेतकरी आहेत आणि आमच्या संघटनेचे बी शेतकरी आहेत. आज तुम्ही सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून आम्हाला संघटनेचा सत्कार केला, त्याबद्दल संघटनेचा तालुका अध्यक्ष नात्याने या आंबवडे गावाचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.